बारामती लोकसभेत काल ज्या काही घटना घडल्या त्यातून अठ्ठावीस तक्रारी ज्या आहेत त्या निवडणूक आयोगाकडे दाखल झाल्या. त्यातल्या एकोणीस तक्रारी या शरद पवार गटाने तुमच्या विरोधात या ठिकाणी केलेल्या आहेत.
दोघांनी एकमेकांच्या विरोधात केलेले आहे. निवडणूक आयोगाकडं तक्रारी येत असतात, निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दलची चौकशी करायची असते आणि त्यांना योग्य वाटेल तो निर्णय त्यांनी द्यायचा असतो.
तर त्यातलं महत्त्वाचं एक असं आहे की पीडीसीसी बँक ही रात्री ओपन होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे.
चौकशी करा ना. P D C C bank, bank of India, bank of Maharashtra, जे कोणी उघडा असेल, सीसीटीव्ही सगळ्याच बँकेमध्ये असतात, सीसीटीव्ही मध्ये बघा कुणी उघडली त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई करा. उघडी नसेल तर तशा पद्धतीनं सांगा याच्यात तथ्य नाही.
तर संभाजीनगर आणि धाराशिव या नावावरती आता शिक्कामोर्तब झाला आहे. न्यायालयाने ज्या याचिका दाखल झाल्या होत्या त्या सगळ्या फेटाळलेल्या आहेत आणि हीच नावं आता राहावीत असं एक चांगला निर्णय दिलेला आहे.
कशाबद्दल?
संभाजीनगर आणि औरंगाबाद आणि उस्मानाबाद या नावात नामांतर जे झालेलं आहे त्या अनुषंगाने उच्च न्यायालयात एक याचिका दाखल होती.
हा,
त्या याचिकेवरती आज सुनावणी झाली आणि ही दोन नावं पुढं लागू राहावीत असा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी दिलेला आहे.
म्हणजे कुठले दोन नावं म्हणजे जुनी जुनी
हा, धाराशिव आणि संभाजीनगर हे नवीन नावं राहावी.
आपल्या घटनेमध्ये, संविधानामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्यांना त्याच्याबद्दल कायदे करण्याचं, कायदेमंडळ वगैरे हे सगळे कामं चालत असतात, परंतु न्यायव्यवस्था जो निर्णय देते तोच व्यवस्थ तो निर्णय सगळ्यांनी अंतिम मानायचा असतो. न्यायव्यवस्थेने निर्णय त्याच्या संदर्भातला दिलेला दिसतोय. सहसा मी आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष बघतो, एकदा न्यायव्यवस्थेने निर्णय दिल्यानंतर काही लोक वर अपील करतात. जर हायकोर्टाने केलेलं असेल तर सुप्रीम कोर्टाने करतात, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला असेल तर बेंच पुढे जातात आणि मग बेंच अंतिम निर्णय घेतो, तो आपण सगळेजण मान्य करतो. मला तुम्ही आत्ताच विचारतोय, परंतु मी न्यायव्यवस्थेने कुठलाही निर्णय दिलेला असेल तर तो निर्णय सगळ्यांनी मान्यच करायचा असतो.
आता गोंदिया परिसरामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय, मात्र अजूनही पंचनामे वगैरे काहीच झाले नाही.
त्या संदर्भामध्ये सध्या आचारसंहिता चालू आहे, त्या स्टँडिंग ऑर्डर असतात चीफ इन चीफ सेक्रेटरीला आणि बाकीच्यांना की अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आल्यानंतर पंचनामे करून N D R F, S D R एफचे norms असतात, त्या प्रकारे मदत त्या ठिकाणी तातडीनं केली जाते. हा माझा आजपर्यंतचा अनुभव.
आज पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यामधील एका मुलावरती बिबट्याने हल्ला केला आहे. वारंवार बिबट्यांचे हल्ले खरं तर या परिसरामध्ये वाढतात आहे. वन विभाग अजूनही कुठेही या परिसरामध्ये खबरदारी घेताना पाहायला मिळालं.
आत्ता मी काही बोललो, तुम्ही प्रश्न विचारला, पुन्हा अजित पवार आचारसंहितेच्या काळात असं कसं उत्तर दिलं? त्यामुळे मी त्याच्या संदर्भात सरकार चालवणाऱ्यांनी किंवा आत्ता सरकारची जबाबदारी ज्या प्रशासनावर आहे त्यांनी सगळ्यांनी अशा गोष्टीमध्ये गंभीरपणे लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांची, शेतकऱ्यांची, जनतेची.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.